Dhule शहरातील मोहाडी हद्दीत असलेल्या दुर्गा हाऊसिंग सोसायटी येथील सेवानिवृत्त परिचारिकेच्या घरी धाडसी चोरी झाली असून प्लॉट नंबर छप्पन्न ए सिंधुबाई अशोक सातभाई हे आपल्या दवाखान्याच्या काही कामानिमित्त पुणे येथे गेले असता त्यांच्या घराचे कडीकोंडा तोडून चोरट्यांनी येथील सोन्यासह रोकड लंपास केली. सदर बाब शेजारच्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच सिंधुबाई सातभाई यांच्याशी संपर्क साधला व सिंधुबाई सातभाई घरी आले असता त्यांनी कपाटात बघितले तर कपाटातून पाच तोळे सोने, ज्यात कानाचे वेल टॉप, नाकातली नथ, लहान अंगठी असा पाच तोळे सोनेसह चार हजार रुपये रोकड लंपास केल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत मोहाडी पोलिसांना कळविले असता पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं होतं. पुढील तपास चालू असल्याचं समजतंय.
मी सिंधुबाई अशोक सातभाई, राहणार दुर्गा सोसायटी, प्लाट नंबर छप्पन. मी माझ्या ट्रीटमेंटनं माझी याची ट आपले त्रास होतो मला बी पीचा, त्यामुळे मी शिवीला जाते पुण्याला, माझ्या मुली राहतात तिथे. मी माझ्या पोटात दुखायला लागलं होतं, माझ्या लिव्हरला अशी सूज वगैरे आल्यासारखं मला वाटत होतं. मी भारतीय विद्यापीठाला गेली तिथं तपासणी करण्यासाठी. मी पुण्याला गेली असताना तर मग माझ्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस चोरी झाली. कपाट फोडलं, त्याच्यात माझ्या सोन्याच्या दोन बांगड्या होत्या चार तोळ्याच्या, कानातले टापसं होते आणि वेल होते. माझ्या एका नातीची अंगठी होती अर्धा ग्रॅमची, माझ्या लहान मुलीची नथनी होती आणि आपले अंगठी होती एक, आणि रोख कॅश चार चार हजार रुपये पाकिटात ठेवलेले होते. ठुशी होती हातामधली लहान मुलीची. अशा एक पाच तोळ्याची माझं सोनं आणि रोकड कॅश चार हजार रुपये असे क कपाट तोडून आणि काढले गेले. कपाट मला पुण्याला फोन लावला, माझ्या दररोज शेजारच्या बाईने मला फोन केला की ताई तुम्ही आले आहेत का? तर मी म्हटलं नाही, मी तर काय आलेली नाही. म्हणे तुमचा दरवाजा उघडा दिसतोय म्हणे. त्याच्यानंतर मी विचारलं, बघा बरं जाऊन तुम्ही. त्यांनी चौकशी केली तर माझ्या घरातलं सर्व कपाट फोडून अस्ताव्यस्त झालेलं होतं आणि सगळं काढून नेलेलं होतं. मी लगेच पुण्याहून लगेच आज आली, याच्याने ब स्पेशल गाडी करून आली आणि बघितलं तर माझ्या कपाट जेवढं माझं आता ज्या वस्तू मी सांगितल्या तेवढ्या चोरीला गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर मी एकशे दोन नंबरला फोन केला, पोलीस लोकांची गाडी आली, सगळी चौकशी केली. तरी एवढी माझी कृपा करून सांगणे की तुम्ही तपास करून आणि माझं तेवढं मिळवून देण्यास विनंती आहे.